नमस्ते, मी सचिन भानुदास कदम.
Hey, hello, good morning everyone. कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि मस्तपैकी चहा पाणी वगैरे झाला आहे आणि आम्ही आता जात आहोत माझ्या मम्मीच्या घरी. तर आता आम्ही चाललो गुरु आणि सईला मम्मीकडे सोडून द्यायसाठी, कारण आज आम्ही जात आहोत पुन्हा. आणि सकाळी सकाळी थोडंसं चहा पाणी वगैरे घेऊन आता आम्ही पोचून देतो यांना, कारण माझे काही प्रमोशनचेही कामं आहे, स्वयंपाक आहे, काही स्क्रिप्ट बनवून पाठवायचे आहे ब्रँडला, खूप कामं आहे, ते पण कामं करायचे आहे, पेंडिंग आहे अजून. आता यांना म्हटलं ट्रॅव्हल्सची तिकीट बा सगळ्यात लास्ट टाईमची काढा, कारण की मला वेळ भेटला पाहिजे, हे टचअपला जायचं आहे म्हणून. तर पहिले चला सई आणि तिकडे सोडून. तर चला आता आम्ही निघालो, लॉक वगैरे केलं सगळं आणि आम्ही आता निघालो पुणेसाठी. आज दिवसभर कामात वेळ गेला माझा, कामात स्क्रिप्ट बनवून दिल्या ब्रँडच्या, तरी मेकअपचा एक शूट राहिला तर तिकडे झाला पाहिजे पुण्यात. आणि साडीचा एक शूट करून दिला, छान साडी आली आहे मला काळी, तुम्ही पाहिलीच. आणि आता बस निघतो आम्ही. आता उद्या पोचल्यावर तिथे कोण कोण क्रिएटर येणार आहे ते पण तुम्हाला माहीत पडणार आहे पुण्याला. तर चला घ्या ते सगळं, मी काहीच नाही घेणार आहे. ऑटोवर फोटो फोन केला. ओ my God, ते दे ना मला. हे हे दवाईच अशी म्हणजे तुमची असं आपल्यावर आपल्याला कसे कामं सांगते ना, आपण कामं सांगितलं तोंड फुटते त्यांचं. तर चला आम्ही सकाळी 29 तारखेला सकाळी पोचलो पुण्यात आणि आम्हाला गाडी घेण्यासाठी आली आणि आम्ही आता जातो परत त्यांच्या फार्म हाऊसवर राकेश मोरे दादा यांच्या, आणि आलेली आहे संध्या. चला आता संध्या तर इथं पहिलेच आली. चला चला आम्ही आलो छान ह्या फार्म हाऊसमध्ये पुन्हा. आता आम्ही पाहतो आता काय करायचं. अरे हे पण येऊन राहिले, काय करायचं आहे. चला आता संजोग दादा पण आले आहे, संजोग दादा वहिनी वगैरे आले. तर आता आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये मी, संध्या आणि पांडुरंग दादा वाघमारे आणि संजोग दादा पण आले, त्याची फॅमिली पण आली आहे. मस्त त्यांनी त्यांची गाडी घेऊन आले, स्कॉर्पिओ. तर चला आता आपण मस्त त्यांची पण भेट घेऊ, छान हसी मजाक करू. एंड दादा एंड.
चला चला, अजय देवगण आलेले आहे. काय म्हणते दादा?
काय बोलता, कसे?
बस मजेत.
बस बस मस्त मस्त एकदम.
आज मस्त झाले तुम्ही एकदम हँडसम, अजून हँडसम दिसून राहिले.
नाही, बारीक झालो ना.
हा, स्लिम झाले मस्त.
दादा कुठे आहे? दादा कुठे आहे?
आहे ना, चला ना. हाय वेदू, हाय. नमस्ते काका. मस्त.
हा, द्या, मी काढतो, द्या, मी काढतो. काय, मी काढतो. नमस्कार बाबा. हा, अरे कच कच कांदा कापताना बोट.
आता काकू आल्या, वहिनी आल्या.
अरे बच्चे, तू क्या कर रहे?
असं काळा मध्ये या.
हा बेटा, अरे वा वा.
अरे बापरे, आता दूर आला असेल. बापरे, अकडल्या वाटते. काय म्हणते? मस्त अकडल्या तुम्ही, मस्त अकडल्या वाटते आई. अरे बापरे, आई पटकन करते.
काय?
चला या.
चला,
चला, स्विमिंग पूल पाणी.
फायनली रश्मिताई आलेत आम्हाला पिकअप करायला इकडे, म्हणजे एक मायक्रो सेकंडच्या अंतरावरती.
आले ना.
<laughs> हे का?
आले. नाही, मला वाटलंच होतं तिथे, कारण आम्ही तिथे आता थंडी आहे की नाही, तर कोणी या स्विमिंग पूलमध्ये जात नाही, म्हणून स्विमिंग पूल बंद केला आहे हा. हा ना, स्विमिंग पूल बंद केला आहे आता, हे आहे ना थंडी, त्याच्यामुळे. हा स्विमिंग पूल, हो, छोटा स्विमिंग पूल आहे. चल, पप्पाला बोलो.
करते ही माझी सून अशी खादड नाही जास्त. हा.
तसंच असतं ज्यांच्या घरी जे असते ना.
नाही नाही, पण अशी वसवशी नाही माझी सून.
काकू मस्त आम्हाला पपई कापून देऊन राहिल्या. खा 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 खा, गोड गोड आहे ना काकू? मस्त आमचे जेवण वगैरे झाले आता. आता ते तिथे मुलं येतील यांच्या तिथे. तर चला, आम्ही झालो रेडी आता आणि आम्ही जात आहो आता लॉनमध्ये. याच्यासाठी साडी थोडीशी आहे ना, हे साडी. हां, 17मध्ये फॅसिलिटी आहे आता. तर चला, संध्या पण तयार झाली, मी पण तयार झाली आणि संध्याचे मिस्टर पण तयार झाले आणि हे माहीत नाही कोण आहे, हे पण तयार झाले. हा बाबू पण तयार झाला आणि मी पण तयार झाली. थोडंसं साडी थोडीशी हे होऊन राहिली मला, पण असो आता. चला चला.
लावून द्या ना चार पाच गुलाब.
तर चला, आता आमच्यासाठी गाडी आलेली आहे आणि आम्ही राहिलेलो आहो फक्त आता जायचं. संजोग दादा गेला त्याच्या गाडीमध्ये. त्याच्या गाडीमध्ये जागा होती पण फक्त एक दोन जणांसाठीच होती, पण आम्ही पुष्कळ जण होतो म्हणून मी थांबली संध्यासाठी. तर आता चला, आता ह्या गाडीमध्ये आम्ही जाणार आहोत. नंतर तिथे आमची छान अशी एंट्री झाली आणि खूप गर्दी होती आणि खूप छान वाटलं तिथे जाऊन आम्हाला. तर तुम्ही बघा आमची एंट्री आणि पूर्ण व्लॉग बघा बरं, कोणाला बक्षिसे भेटली कोणाला नाही, नक्की बघा, तुमचं पूर्ण डाऊट क्लिअर होऊन जाईल.
पांडुरंग वाघमारे दादा तिथे छान अँकरिंग आणि एंटरटेन करत होते. ते ॲट अ टाईम 50 लोकांची मिमिक्री करतात, किती मोठी गोष्ट आहे ना. आणि ही जी लाईव्ह चालू होती ही पूर्ण त्यांच्या चॅनलवर चालू होती पांडुरंग वाघमारे यांच्या, तर नक्की बघाल.
घाबरली नाही पोरगी.
ते तुला घाबरले.
पहिल्या लॉकडाऊन मधली का? कडक. Thank you.
कधी गावात पण यायलाच तयार नाही उचलून. साहेब म्हणाले, काय बोलता, वायफळ बडबड करता, जा तुम्ही दुसऱ्याला पाठवा, दुसऱ्याला पाठवा. तो दुसरा आत गेला. साहेब म्हणाले, तुमचा मित्र काहीतरी बडबड करून गेला, काय झालं तुम्ही सांगा. काय झालं? चोरी झाली तुमच्या तोंडात, घरातलं सामान गेलं तुमच्या तोंडात, दागिने गेले तुमच्या तोंडात, पैसे गेले तुमच्या तोंडात, झाड गेला तुमच्या तोंडात. आई शपथ सांगतो साहेब, ज्या दिवशी चोर मला भेटला तुमच्या तोंडात, एवढ्या चपला मारीन तुमच्या तोंडात, एक पण दात नाही राहणार तुमच्या तोंडात. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी अतिशय आपल्या सर्वांना चांगल्या पद्धतीचा
आपले महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार
मृणाल अजय बारी.
कोणीच नाही.
कोण आहे?
संजय देवचंद महाजन. तर यांचं गाव आहे जळगाव. अरे जळगाववाल्याने नंबर लावले का काय?
त्यांचा शूट घेऊन घेतो माझ्या ब्लॉगमध्ये. हा पहा संजोग दादाचा छान छान बाळ. आ हा, माझा गुरु असता तर अजून मजा आली असती, दोघं दोघं खेळले असते मस्त. एक नंबर, शाबाश. त्यांचा सत्कार
संजय देवचंद महाजन, तांबेनगर, पारोळा, जिल्हा.
त्यांचा सत्कार नाही.
शुभम संजय कुमार गवळी आहे का कोणी त्यांच्या रिलेटिव्ह काही तो उपस्थित आहेत का?
नंतर राकेश मोरे दादा यांच्या मुलीचा बड्डे होता माहीचा, तर तिची पण एंट्री घेण्यात आली छान. आणि बघू शकता छान एंट्री झाली आणि त्यांनी खरोखर बक्षिसे दिले, त्यांनी जे म्हटलं त्याप्रमाणे दिले. आणि जर तुम्हाला समजा फ्रीज लागला असेल म्हणजे बक्षीसमध्ये किंवा मिक्सर वगैरे, तर तुम्ही एक तर पैसे घ्या किंवा ते प्रोडक्ट घ्या. तर सगळ्यांनी पैसेच घेतले, फक्त ज्यांना रो हाऊस भेटलं, रो हाऊस ज्यांना भेटला त्यांनी रो हाऊस घेतला, बाकी सगळ्यांना त्यांनी ऑन टाईम फोनपे पैसे सर्वांसमोर फोनपे केले. नंतर तिच्या बड्डेचा केक वगैरे कापला. आम्ही स्टेजवरच होतो आणि आमच्या म्हणजे शूट करणारं कोणी नव्हतं आमचं. माझ्यासोबत पूर्वा असते नेहमी, पण तिला ती स्कूलमध्ये डान्सेस शिकवायला जाते म्हणून तिला आणलं नव्हतं. तर मी स्टेजवरून जेवढं मला शूट करता आलं मी तेवढं केलं माझ्या व्लॉगसाठी. आणि हे तुम्हाला सगळ्यांना हेच दाखवण्यासाठी की बा जे बक्षिसे होते, जे राकेश मोरे दादांनी म्हटलं ते त्यांनी सगळ्यांना दिले.
थंडी जास्त आहे का पुण्यामध्ये? आमच्या विदर्भात तर काहीच नाही आहे.
आमच्या विदर्भातली थंडी याच्यापेक्षा कडक आहे. थोडेसे असे टन टन बसा, एकदम टन बिलकुल. मनावर हात ठेवा, नाही तर मग माणसं सांगितलं नाही. बरोबर आहे ना? हा, मी तुम्हाला पहिलेच बोललो की माणूस हा फक्त बाहेरच बोलू शकते. बाहेर तुम्ही 10 माणसासोबत भिडू शकते, पण घरी गेला बसा तिथं, हे आणा, भाजीपाला आणला की नाही आणला, म्हणजे शब्दच नाही राहत. बरोबर आहे ना?
एक आंबाबाई, एक इडूबाई, दोघी बहिणी कवर पण खेळायचा होता की असं म्हणजे नवरा फक्त असतो बायकोचा बोका, बाहेर वाघ पण घरात मांजर. म्हणून माझं नाव वाघ मारे. चिलट पण मारलं ना आजपर्यंत.
म्हणून म्हणजे आवाज येते म्याव. मग असंच नाव लागते.
जेवढं तुम्ही बोला तेवढं बस आहे.
दोन शब्द काहीतरी बोलत होता आमच्या आई बोलणार.
आमच्या आई बोला. काकू का बोला बोला दोन शब्द. आभार, आभार, आभार.
मला बोलायला.
आई मरी माई माता, काय करू आता? काहीतरी बोला.
मावशींची तुम्ही रील पाहिली का? 50 लाखाचा फ्लॅट कुणी कुणी पाहिली? 50 लाखाचा फ्लॅट. ऍक्टिंग कशी केली एकदा दाखवा सगळ्यांना.
हा, सांगा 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 सांगा.
50 लाखाचा फ्लॅट. थांबा, थांबा, इथं स्टेज आहे.
गोपाल शिरसाट. मी पहिल्यांदा माहीला बर्थडेच्या हार्दिक शुभेच्छा देते, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. आणि सर, तुम्ही पण एवढं छान हे योजना केली आमच्यासाठी. आम्ही घरच्या बाहेर कधी पळत नाही आहे, तर एक आम्हाला संधी मिळाली आहे इथे येण्याची आणि यांना सगळ्यांना भेटण्याची. आम्ही फक्त यांना मोबाईलवरतीच बघतो. खूप छान वाटतं. मला यांच्याशी डान्स करायचं आहे.
चला, डान्स कोणा कोणाला बघायचा आहे? हात वरती करा एकदा. त्यानंतर अनिल अनिल अरुणा अबनावे, संभाजी गोरे दाजी आहेत, विशाल पानसरे उपस्थित आहेत.
घ्या, तुम्ही काढा. घ्या घ्या. बरोबर.
कुपन मिक्स करायचं का परत? प्रत्येकाला काहीतरी शंका असायची. आरंभ पर्वाचे सन्मान्य लक्ष्मण साबळे सर हे सुद्धा या ठिकाणी, त्यांना विनंती आपण स्टेजवरती यायचंय. करा तुमच्याकडे अनाऊन्स करा.
तर 7 नंबरचं बक्षीस ज्यांना मिळालं आहे त्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर सिद्धार्थ सिरसाट, पुणे, मुळशी डिस्ट्रिक्ट पुणे.
आहे का उपस्थित?
ज्ञानेश्वर सिद्धार्थ सिरसाट.
या समोर या, पुढे आलेले या, पटकन या वरती या, पटकन पटकन या. मधील चिठ्ठी आहे.
ओ.
उत्तम नगर मधील कोण कोण आहे? आहेत का?
छान. मी म्हणत म्हणजे इथलं निघालं ना, खूप चांगलं होऊन जाते ते.
भाजी मार्केट, NDA road, Vitthal मंदिर. कोणीतरी आहे वाटतंय. नाही, टाळ्या वाजवलेल्या आहेत. सचिन भानुदास कदम आहे का? सचिन भानुदास कदम, सचिन भानुदास कदम.
तर मी या व्लॉगच्या शेवटी कोणाकोणाला बक्षीस भेटलं आहे मी त्यांचं पूर्ण PDF लावणार आहे. आणि सचिन कदम यांना 50 लाखापर्यंतचं रो हाऊस भेटलेलं आहे. ते पुण्यात जॉबला असतात आणि त्यांना घर नव्हतं, त्यांना घर भेटलेलं आहे. तर असं होतं मित्रांनो, म्हणजे पुण्याचा लकी ड्रॉ आणि 300 रुपयाच्या कुपनवर राकेश मोरे सरांनी जे पण प्रॉमिस केलं होतं ते बक्षीस त्यांनी दिली. आणि ज्यांना ते घर लाभलं त्यांचं पण एक काय म्हणतो त्याला, त्यांची पण एक बाईट आहे. तर आता बघा, आता तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये बघायला भेटेन की ते 10 बक्षीस, जे पण बक्षीस होते कोणाकोणाला भेटले ते PDF एक प्रकारची, आणि त्या ज्यांना रो हाऊस भेटला आहे त्यांचं बाईट. तर मग त्यानंतर माझा हा व्लॉग स्टॉप होईल. कसा वाटला माझा व्लॉग नक्की सांगा. तर बघा पहिले बक्षीसे कुणाकुणाला भेटले. आणि कार्यक्रम खूप जबरदस्त झाला, माहीचा बर्थडे खूप जबरदस्त झाला आणि विशेष म्हणजे दादांनी सगळे जेवढेही लोक होते तिथे हजारो सगळ्यांना जेवण दिलं. तर दादा खूप छान काम केलं तुम्ही. आणि खूप जणांना डाऊट होता, आता बहुतेक माझा व्लॉग पाहिल्यावर खूप जणांचे डाऊट क्लिअर होतील. राहिली साड्यांची गोष्ट, ते पण 2 तारखेनंतर ते डिस्पॅच करायला चालू करणार आहे. तर बघून घ्या आता बक्षीस कोणाकोणाला भेटले. दहावं बक्षीस ज्यांना मिळालं आहे तिचं नाव आहे मृणाल अजय बारी, ह्या आहेत जळगावच्या. आणि ज्यांना नववं बक्षीस मिळालं आहे संजय देवचंद महाजा जळगाव, हे पण जळगावचेच होते. त्यानंतर आठवं बक्षीस ज्यांना भेटलं त्यांचं नाव आहे शुभम संजय कुमार गवडी. त्यानंतर ज्यांना 7 नंबरचं बक्षीस भेटलं आहे त्यांचं नाव आहे ज्ञानेश्वर सिरसाट, मुळशी, पुणे. आणि त्यानंतर सहावं वसंत सुभाष जायभाय भाय धुळे. आणि 5 नंबरचं बक्षीस ज्यांना भेटलं त्यांचं नाव आहे धनंजय घाडजी, धाराशिव. 4 नंबरचं ज्यांना भेटलं आहे स्मिता सतीश सुर्वे, कोथरूड. आणि 3 नंबरचं बक्षीस ज्यांना भेटलं आहे त्यांचं नाव आहे आरती गजानन मोहिते, सोलापूर. आणि 2 नंबरचं बक्षीस ज्यांना भेटलं आहे त्यांचं नाव आहे संगीता प्रभाकर घोंगडे, धुळे. आणि त्यानंतर पहिलं बक्षीस ज्यांना भेटलं आहे, ज्यांना रो हाऊस भेटलं, त्यांचं नाव आहे सचिन कदम. त्यांना 50 लाखापर्यंतचं रो हाऊस भेटलेलं आहे आणि त्यांची आता एक बाईट बघा तुम्ही. खूप जणांना वाटत होतं की 50 लाखापर्यंतचं रो हाऊस भेटणार नाही, पण 50 लाखापर्यंतचं रो हाऊस ह्या कुटुंबाला भेटलं आहे. तर हे कुटुंबाचा आनंद बघा आणि यांची बाईट बघा.
नमस्ते, मी सचिन भानुदास कदम, सध्या पुण्यामध्ये साधा जॉब करतो. या 4 ते 5 वर्षामध्ये माझी जी अपेक्षा होती, बोल बोल.
भाऊजी बोला थोडंसं.
आता आवर बोल.
कविता, तू बोल जरा. तू बोल.
आज माझी अपेक्षा मोरे सरांनी पूर्ण केलेली आहे.
माहीमुळे आमचं खरंच भविष्य उजळलं आहे आमचं खरंच. माझ्या मुलाचं भविष्य पण तिने उजळून दिलं आहे. खरंच आम्ही तुमचे लाख लाख आभारी आहोत. माझ्या घरातल्या सगळ्यांना खूप आनंद झाला आहे. ताई बोला.
बघा मंडळी, सचिन कदम यांना अश्रू सुद्धा अनावर झाले. त्यांच्या मातोश्री खऱ्या अर्थाने बेड रेस्टवरती आहेत, आपण त्यांनाही भेटणार आहोत. परंतु सचिन कदम यांचे पिताश्री असतील, त्यांचे बंधू सुद्धा गेली 18 वर्ष भारतीय संरक्षण सेवेतून सेवानिवृत्त झाले. अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या एका कुटुंबाला एवढं मोठं 50 लाखाचं रो हाऊस मिळणं म्हणजे फार मोठी बाब आहे आणि हा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती आणि त्यांच्या डोळ्यामध्ये तुम्हाला दिसतोय. त्यांचे चिरंजीव सुद्धा, त्यांचे डोळे पाण्यानं भरलेले आहेत. त्यांच्या वहिनी आहेत, त्यांच्या भगिनी आहेत, हे त्यांचे चुलते आहेत, चुलते आहेत, या सगळ्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू वाहत आहेत. याचा अर्थ असा, माही तुझ्या वाढदिवसानिमित्त राकेशजी मोरे सरांनी जो काही संकल्प केलेला होता तो खऱ्या अर्थाने सार्थकी लागला असं मला आज या ठिकाणी म्हणावं वाटेल. आणि खरोखरच माही तुझ्या वाढदिवसांनी आज जनसामान्यांच्या, सर्वसामान्य माणसाच्या घरामध्ये एक आनंदाची छटा उमटलेली आहे. खरोखरच माही तुझंही भविष्य उज्ज्वल आहे आणि अर्थातच आदरणीय राकेशजी मोरे सर, तुमच्याही या व्यवसायाला उत्तरोत्तर आमच्या सगळ्या पिंपरीकरांच्या, अर्थातच या सगळ्या कदम परिवारांच्या सुद्धा शुभेच्छा आहेत. निश्चित तुमचा उद्योग व्यवसाय एका मोठ्या यशाच्या उंचीपर्यंत गाठेल जाईल ही एक अपेक्षा व्यक्त करतो. यानंतर सचिन यांच्या भगिनी आज या निमित्तानं सचिनचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. एक मिनिटामध्ये आपल्याला त्याही आपला अभिप्राय देतील.
नमस्कार, मी सचिनची मोठी बहीण. मला काल बातमी ऐकल्याबरोबर खूप आनंद झाला. आम्ही सगळे आनंदात आहोत.
नमस्कार, माझे नाव जीवन सचिन कदम. माझ्या पप्पांना पुण्यात रो हाऊस मिळालं, मला बातमी मिळाली, मला खूप आनंद झाला आणि माझी इच्छा होती पुण्यात मोठा रो हाऊस असावा, ही माझी अपेक्षा होती. माहीला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि या ठिकाणी तुम्ही बघताय आपले लकी ड्रॉचे रो हाऊसचे विजेते सचिन भानुदास कदम यांच्या मातोश्री आज बेड रेस्टवरती आहेत. गेली कित्येक दिवस त्या बेड रेस्टवरती असून सुद्धा खऱ्या अर्थाने आज त्यांना फार त्यांच्या चेहऱ्यावरती एक आनंद आम्हाला पाहायला मिळतोय. आपल्या लेकाला, आपल्या मुलाला मिळालेलं हे बंपर प्राईज आहे हे बघून त्यांचीही तब्येत गेली 2 दिवसापूर्वीपासून अतिशय ठणठणीत झालेली आहे. तर तुमच्या समोर त्या आहेत, त्या सुद्धा आपल्या माहीला शुभेच्छा देत आहेत आणि खऱ्या अर्थाने राकेशजी मोरे साहेब त्यांचं त्या धन्यवाद व्यक्त करतायत.
मी कालच्या कार्यक्रमात माझ्या मुलाला 50 लाखाचं बक्षीस मिळालं, याबद्दल मी खुश आहे. मी रिटायर होऊन मला 43 वर्ष झाली आणि मला हे शक्य नव्हतं, पण ते मुलानं शक्य करून दाखवलं. धन्यवाद.
नमस्ते, मी सचिन याची मोठी बहीण आहे आणि याला काल लकी ड्रॉ मध्ये पहिलं प्राइज भेटलं त्यावेळेस एवढा आम्हाला आनंद झाला की सगळ्यांचा आनंद डोळ्यातल्या पाण्यानं व्यक्त केला. एवढा आनंद आम्हाला ह्या आधी कधीच नाही झालेला आणि हे आमच्यासाठी म्हणजे आयुष्यात म्हणजे त्याच्या आयुष्याचं सार्थक झाले असं आम्हाला वाटतं. आणि माहीमुळे म्हणजे माहीसाठी मी खूप खूप तिचे आभार आहे की तिच्यामुळे आज त्याच्या आयुष्याला नवी कलाटणी मिळालेली आहे. त्यासाठी मी माही डेव्हलपर्स आणि माही सगळ्यांचं खूप खूप आभार मानते.
नमस्कार, माझ्या मुलाला स्वतःचं घर मिळालं, हेच मला आनंद आहे.
नमस्ते, मी दीपाली प्रवीण कदम. आमच्या भाऊजींना रोज रात्री लकी ड्रॉमध्ये ज्यावेळेला अनाउन्समेंट झाली, आम्हाला खूप आनंद झाला, खूप छान वाटलं. रात्री मी भाकरी करत असतानाच आला आम्हाला इथं लकी ड्रॉमध्ये सगळं समजलं, खूप छान वाटलं.
तर धन्यवाद माहिराज डेव्हलपर्स. खरोखरच तुम्ही सर्वसामान्य माणसाची गरज ओळखून मोठं भव्यदिव्य हे काम पुण्यासारख्या शहरामध्ये उभारलात. आमच्यासारख्या ग्रामीण लोकांना आपल्यापर्यंत येण्याची संधी उपलब्ध करून दिली. निश्चित तुमच्या उद्योग व्यवसायाला भगवंताच्या कृपेनं, परमेश्वराच्या कृपेनं भरभराट यावी. त्याचबरोबर आमचे मित्र सचिन कदम यांच्या कुटुंबियांनाही या निमित्तानं भरभराट यावी. निश्चित माही आणि राज या दोघांचंही कर्तृत्व, त्यांचंही आयुष्य उजळून निघावं या आमच्या कदम परिवाराच्या वतीने आणि माझ्या गावाच्या वतीने आणि मी स्वतः माझ्या वतीने आपल्या माहिराज डेव्हलपरला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday Mahi.
तर असा होता माझा आजचा व्लॉग आणि राकेश मोरे दादांनी जे प्रॉमिस केलं होतं ते पूर्ण केलं. आणि कसा वाटला कसा नाही व्लॉग नक्की सांगा.